आज आपण बनवणार आहोत karlyachi bhaji. त्यासाठी एक गॅसवर टोप ठेवून घ्यायचा, त्यामध्ये दोन ग्लास पाणी घालून घ्यायचे. दोन ग्लास पाणी गरम होईपर्यंत कारले चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे. कारले धुवून झाल्यावर गरम झालेल्या पाण्यामध्ये घालून घ्यावे. त्यानंतर त्यामध्ये थोडेसे मीठ घालून घ्यायचे आणि त्याच्यावर झाकण ठेवून पाच मिनटं उकळून घ्यायचं. त्यानंतर एखाद्या चाळणीत त्यातलं सगळं पाणी नितळून घ्यायचं. पूर्ण पाणी त्यामधलं काढून घ्यायचं कारल्यामधील. छान असं शिजलं जातं आणि त्याचा कडवटपणा पूर्ण जा निघून जातो. नंतर एक कढई ठेवून त्यामध्ये दोन चमचे तेल घालून घ्यायचं. तेल गरम गरम झाल्यानंतर ना त्यामध्ये जिरं घालून घ्या. जिरं चांगलं तडतडल्यावर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा. कांदा चांगला मऊ होण्यासाठी त्यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं. कांदा चांगला परतून मऊ झाल्यानंतर ना त्यामध्ये थोडेसे बारीक चिरलेलं टोमॅटो घालायचं. टोमॅटोचा पण चांगला गाळ झाला पाहिजे, चांगलं परतून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये कांदा लसूण मसाला ॲड करायचा. त्यानंतर आपण जे शिजवलेलं कारलं आहे ना ते त्यामध्ये घालून घ्यायचं. ते चांगलं त्या कांदा आणि टोमॅटो चटणीमध्ये मिक्स करून घ्यायचं. चांगलं त्याला परतून घ्या आणि असे त्याला प उलटण्याने छो असं त्याला हे करा, बारीक करा, ते जरा काप. त्यानंतर ना त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा. शेंगदाण्याचा कूट घालून चांगलं परतून घ्या. त्यानंतर त्यामध्ये गूळ घालून घ्या. तुम्हाला जर साखर साखर आवडत असेल तर साखर घाला. नंतर पाच मिनटं फक्त वाफलून घ्यायचं तो गूळ वितळेपर्यंत आणि आपली भाजी रेडी आहे. खूप छान होते, अजिबात कडू होत नाही अशा पद्धतीने भाजी केल्यावर. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, मुले आवडीने खातील इतकी सुंदर भाजी होते. एकदा नक्की तुम्ही ट्राय करा. Thank you.